त्याच्यामुळं माझे आपल्यामार्फत मंत्री महोदयांना काही स्पेसिफिक प्रश्न आहेत की हा टीबी संसर्गजन्य रोग आहे. आपण सगळीकडे बघतोय की बाबा लोक बिनदिक्कतपणे रस्त्यावरती थुंकतात आणि याच्यामुळं हा संसर्ग वाढतो आणि लोकांना लागण होते आणि जे तरुण सगळे बाहेर जात आहेत त्यांना ही जास्ती लागण होते. तर हे रोखण्यासाठी व रुग्णांची संख्या कमी करण्यासाठी आपण काही अभियान राबवणार का? त्याच्यामध्ये काही जनजागृती निर्माण करण्यासाठी एखादी योजना सरकार आणणार का? हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा जो प्रश्न आहे की अगदी ग्रामपंचायत लेवलपासून तालुका पातळीवरती, जिल्हा स्तरावरती शासकीय आरोग्य विभागाने या अनुषंगाने विशेष मोहीम कायमस्वरूपी राबवणं गरजेचं आहे आणि औषध उपचार वेळेवर देणं गरजेचं आहे. त्यामुळं हे कायमस्वरूपी त्या ठिकाणी ग्रामपंचायतीपासून तर जिल्हा पातळीपर्यंत कायमस्वरूपी अभियान राबवलं जाईल का, जेणेकरून या रोगाचं कंट्रोल करणं किंवा त्याचं उच्चाटन करणं शक्य होईल? तिसरा प्रश्न जो आहे की केंद्र सरकार आणि राज्य सरकारने ज्या ज्या वेळोवेळी गाईडलाईन देतात, सूचना देतात, त्याची अंमलबजावणी संबंधित अधिकारी काटेकोरपणे करतात की नाही हे पाहण्यासाठी काही यंत्रणा उभी केली जाईल का, ज्याच्या माध्यमातून कुणी चुकारपणा तर करत नाहीये किंवा फक्त कागदावरतीच यंत्रणा काम करते असा तर प्रकार होत नाही ना, याच्यासाठी काही यंत्रणा उभी केली जाईल का? हा तिसरा प्रश्न आहे. आणि चौथा प्रश्न आहे की जर जे सर्वेक्षणातून पुढे येत आहे की औषधांची जी काही परिणामकारकता आहे ती संपलेली आहे, तर आपल्यामार्फत याच्यामध्ये केंद्र सरकारला सांगून काही प्रतिजैविक किंवा इतर काही औषधं ही केली जातील का, किंवा त्या औषधाचं संशोधन करण्यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या मार्फत प्रयत्न केले जातील का? असे माझे चार स्पेसिफिक प्रश्न आहेत.
नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनातून 2020-30 पर्यंत टीबी फ्री इंडियाची घोषणा मोदीजींनी केलेली आणि त्यासाठी टीबी हरेगा देश जीतेगा ह्या अभियानाअंतर्गत टीबी निर्मूलनासाठी, दूरीकरणासाठी detect, treat, prevent and build ह्या धोरणावर राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम पूर्ण देशभरामध्ये राबवला जातो आणि राज्यामध्ये सुद्धा ह्या कार्यक्रमाची प्रभावी अंमलबजावणी होत असते. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी जी आकडेवारी सांगितली की दरवर्षी टीबीची रुग्णांची संख्या वाढतीये, तर हे चुकीचं आहे, कारण की ह्या वर्षी आपण 100 दिवसाचा जो कार्यक्रम राबवलेला आहे त्यामुळे चाचण्यांची संख्या वाढलेली आहे. म्हणजे 2024मध्ये 35,39,941 संशयित रुग्णांची तपासणी केली होती आणि त्यानुसार 2,30,515 एवढे क्षयरुग्ण सापडले होते. परंतु 2025मध्ये माहे मे 2025 ते आजपर्यंत 17,30,808 एवढ्या चाचण्या झालेल्या आहेत आणि 95,437 रुग्ण क्षयरोगाचे सापडलेले आहेत. जेव्हा की 2024मध्ये हाच आजपर्यंतचा आकडा मेपासून जूनपर्यंतचा आकडा हा 11,63,000 होता. मग ही आकडेवारी सांगते की यावर्षी चाचण्या जास्त झालेल्या आहेत आणि एकूण 2700च्या आसपास रुग्णांची संख्या कमी झालेली आहे. त्यामुळे 27% क्षयरुग्णांची संख्येमध्ये घट झालेली आहे. खरं तर ह्या क्षयरोगासाठी जनजागृती होणं गरजेचं आहे, म्हणून हा 100 दिवसाचा कार्यक्रम सन्मान्य पंतप्रधानांनी राबवला होता. महाराष्ट्रात देखील आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनामध्ये 100 दिवसीय कार्यक्रमामध्ये आपण जास्तीत जास्त टेस्टिंगवर भर दिलेला आहे. या ठिकाणी मला सांगायला आनंद होतो की आपल्या 7402 ग्रामपंचायती म्हणजे एकूण महाराष्ट्रातल्या ग्रामपंचायतीपैकी 27% ग्रामपंचायती ह्या TB free ग्रामपंचायती म्हणून डिक्लेअर झालेल्या आहेत. सन्मान्य सदस्यांनी प्रश्न विचारला की 18 वर्षावरील मुलांना जास्त, 18 ते 30 वर्षामध्ये जास्त लागण झालेली दिसते, तर हा वयगट गटातील मुलं मुली महिला ह्या जास्त प्रवास करत असतात, जास्त ठिकाणी जात असतात, त्यामुळे त्यांना बाधा होण्याची जास्त शक्यता असते. आणि म्हणून आपण दिनांक 3 सप्टेंबर 2024 पासून राज्यातील निवडक 40 NTP जिल्ह्यांमध्ये 18 वर्षावरील पात्र लाभार्थ्यांना भविष्यात क्षयरोग होऊ नये म्हणून BCG लस एक्स्ट्रा एक अतिरिक्त मात्रा देण्यात येत आहे अध्यक्ष महोदय. आणि ज्या क्षयरोग रुग्ण आहे त्याच्या कुटुंबियांना सुद्धा ह्या रोगाची लागण होऊ नये म्हणून CYTB चाचणी करून त्यांना सुद्धा त्याच्यावरती उपचार देण्यात येत आहेत. आणि अध्यक्ष महोदय, जे आता सन्मान्य सदस्यांनी सांगितलं की ह्या क्षयरोगाचे जे मेडिसिन्स आहेत त्याचा अनेक रोगी किंवा अनेक क्षयरुग्णांना त्या औषधांचा प्रतिसाद तेवढा मिळत नाही, म्हणून यासाठी आपण नवीन बी पाम ही उपचार पद्धती सुद्धा अवलंबलेली आहे. आणि त्यामुळे या ठिकाणी जास्तीत जास्त प्रचार प्रसार होणं, TB संदर्भात जास्तीत जास्त लोकांमध्ये चर्चा होणं हे गरजेचं आहे. आणि आज सभागृहाच्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करते की ज्या पद्धतीने सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आपल्या या ठिकाणी TBचे जे पेशंट असतात त्यांना प्रोटीनयुक्त खायला द्यावं लागतं किंवा त्यांनी आहार तसा घेतला पाहिजे, म्हणून केंद्र सरकार TBच्या पेशंट्सला 1000 रुपये दरमहा देतं. पण त्याच पद्धतीने या ठिकाणी प्रत्येक क्षयरुग्णासाठी निक्षय मित्र म्हणून एक संकल्पना आणलेली आहे आणि त्याच्या माध्यमातून गाव पातळीवर, शहर पातळीवरती किंवा अनेक आपल्या सदस्यांनी सुद्धा, आणि सांगायला आनंद होतो आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी सुद्धा निक्षय मित्र बनून अनेक क्षयरुग्णांना फ्रूट बास्केट देण्याच्या मोहिमेमध्ये सहभाग घेतलेला आहे. आज ह्या लक्षवेधीच्या माध्यमातून मी सभागृहाला सुद्धा विनंती करते की जास्तीत जास्त आपणही क्षयमित्र बनून, निक्षय मित्र बनून क्षय रुग्णांना मदत कशा पद्धतीने करता येईल यासाठी पुढाकार घेतला पाहिजे. आणि नॅशनल ट्युबरक्युलोसिस इरॅडिकेशन प्रोग्राम प्रत्येक जिल्ह्यामध्ये, आपल्या राज्यामध्ये 40 जिल्हे आपण ह्या दृष्टीने काम चालू आहे.